Night drive खरं तर मनाला एक सुखद आनंद देणारा हा प्रवास. काही जण रात्रीचा हा प्रवास त्यांच्या कामानिमित्त करत असतात, तर काही जण मुद्दामून दिवसभराच्या धावपळीतून, थकव्यातून काही काळ मनाचा ताण कमी करण्यासाठी हा प्रवास करतात. पण असाच प्रवास करतेवेळी काही वेळा आपल्या सोबत अशा काही घटना नकळत घडून जातात, त्यामुळे सुखद मनाला आनंद देणारा क्षण मनात एक प्रकारची भीती निर्माण करून जातो. खोटं वाटतंय तर मग हे काही रात्रीच्या प्रवासाचे अनुभव आहे का? आणि मग तुम्हीच ठरवा. मनोज नावाच्या एका ट्रक ड्रायव्हर सोबत घडलेली ही घटना. मनोज हा एका ट्रकवर चालक म्हणून काम करत होता. तो साधारण चाळीस पंचेचाळीस वर्षांचा असेल. चालक म्हणून त्याने विविध अवजड वाहनांवर पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ काम केलं होतं. पण त्या रात्री त्याला जो काही अनुभव आला त्याने तो अक्षरशः हादरूनच गेला. इतक्या वर्षांच्या त्याच्या प्रवासात त्याने असा भुताटकीचा अनुभव याआधी कधीच घेतला नव्हता. मनोजने आजवर मोठमोठ्या शहरांमध्ये ट्रकद्वारे सामानांची ने आण केली होती. त्यासाठी त्याला साहजिकच रात्रीचाही प्रवास करावा लागत असे. ती देखील रात्रीचीच वेळ होती. मनोज त्याचा ट्रक घेऊन एका जंगल सदृश्य भागातून चालला होता. खरं तर मनोज त्या दिवशी पहिल्यांदाच त्या मार्गाने जात होता. त्याच्यासाठी तो मार्ग जरा अनोळखाच होता. दूरदूरवर त्या रस्त्यावर एकही वाहन दिसत नव्हतं. समोरून येणारी वाहनेही फारच तुरळक होती. मनोजला तो बरोबर मार्गाने चालला आहे ना याची खात्री नव्हती. तेव्हाच त्याला लांबवर एक उजेड दिसला. रस्त्याकडेला एक धाबा होता. मनोजला भूकही लागली होती. मनोजने त्याचा ट्रक जेवणासाठी म्हणून त्या धाब्याजवळ थांबवला. जेवण वगैरे झाल्यावर निघता निघता मनोजने धाब्याच्या मालकाला त्या रस्त्याबद्दल विचारले. तेव्हा तो मालक म्हणाला, आप सही रास्ते पे आए हो, पर साहब ध्यान रखना, आगे रास्ता खराब है. यहाँ से रात के वक्त काफी कम लोग सफर करते हैं. रास्ता खराब है मतलब? साहब आप मानो या ना मानो, पर इस रास्ते पे एक अनजान शक्ति का वास है. सही शब्दों में बोलूं तो यहाँ इस रास्ते पे भूत प्रेत की घटनाएं अक्सर होती है. आप थोड़ा संभल कर रहना और हाँ, कुछ भी हो जाए रास्ते में बिलकुल भी नहीं रुकना. मनोजचा तसा भूत प्रेतावर विश्वास नव्हता, पण ती वेळ, ठिकाण आणि त्या रस्त्याची गोष्टच तशी होती की मनोजच्या मनात भीतीची बीजे नकळत पेरली गेली. मनोजने ट्रक चालू केला आणि तो पुन्हा त्याच्या प्रवासाला लागला. रस्त्यावर संपूर्ण अंधार होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गर्द झाडी वाढलेली होती. त्या झाडांच्या फांद्या तर इतक्या पसरल्या होत्या की त्या रस्त्यावरून जाणाऱ्या मनोजच्या ट्रकवर आपटत होत्या. अशा या निर्मनुष्य रस्त्यावरून मनोज त्याचा ट्रक सरळ चालवत होता.
त्याचा काही वेळ तसाच गूढ शांततेत गेला. मनोजच्या मनातील भीती आता हळूहळू कमी होऊ लागली होती. तोच अचानकच त्याच्या ट्रकवर धाडकन काहीतरी पडल्यासारखी जाणीव मनोजला झाली. जणू त्याच्या ट्रकवर झाडावरून कोणीतरी उडी मारली असावी. मनोजने स्वतःला शांत केले. ट्रकवर असं कोणी कसं येऊ शकतं? त्या धाबे मालकाचं ऐकून आपल्या डोक्यात असे नाही ते विचार येऊ लागले आहेत. कदाचित ट्रकवर पाठी एखादी झाडाची फांदी आपटली असावी किंवा ट्रकमधलंच आतलं काहीतरी सामान पडलं असावं. मनोजने एक वेळ ट्रक बाजूला लावून ट्रकमधलं सामान तपासण्याचा विचारही केला, पण पुन्हा त्या धाबे मालकाचे शब्द त्याला आठवले. कुछ भी हो जाए, रास्ते में बिलकुल भी नहीं रुकना. मुद्दामून कशाला रिस्क घ्या असं मनाशीच म्हणत हा जंगलाचा रस्ता एकदा संपला की काय तो माल तपासून पाहू असा मनोजने विचार केला. पण तेव्हाच त्याची नजर साईड मिररवर गेली. त्याला ट्रक पाठी एक पांढरा कपडा फडफडताना दिसला आणि मनोजचं तर डोकंच सुन्न झालं, कारण मनोजने तर त्याच्या ट्रकवर किंवा ट्रक पाठी असा पांढरा कपडा कधीच टाकला नव्हता. पण तरीही मनोज स्वतःची समजूत घालू लागला. मगाशी आपला ट्रक झाडाला अडकलेल्या त्या कपड्याला घासून गेला होता असणार आणि तेव्हाच हा कपडा ट्रकच्या पाठच्या भागात अडकला असणार. पण त्या झपाटलेल्या रस्त्यावरून एकटं प्रवास करताना मनाला घातलेली कोणतीही समजूत मनातील भीतीला मात्र कमी करू शकत नव्हती. मनोज अधूनमधून साईड मिररवरून त्या ट्रक पाठच्या कपड्यावर लक्ष ठेवून होता. त्याला फक्त इतकंच माहीत होतं की काहीही झालं तरी त्या रस्त्यावर चुकूनही त्याची गाडी थांबवायची नाही. त्याचवेळी त्याला त्याच्या ट्रक पाठून एक उजेड येताना दिसला. मनोजच्या ट्रक पाठून एक बाईक स्वार येत होता. काही वेळातच त्याची बाईक मनोजच्या ट्रकच्या बाजूला आली. तो बाईक स्वार चालत्या गाडीतूनच मनोजला ओरडून सांगत होता, ट्रक रोको, ट्रक रोको, आपके ट्रक के पीछे कोई इंसान लटका है. हे ऐकून तर मनोजच्या छातीत धडकीच भरली. मनोजने त्याचा ट्रक रस्त्याकडेला लावला आणि मनोज गाडीतून खाली उतरला. तिथे तो बाईक स्वार मात्र मनोजची मदत करायची टाकून त्याची बाईक घेऊन पसार झाला. मनोज त्या अंधाऱ्या रस्त्यात आता एकटाच होता. तो एकदा पुन्हा ट्रकमध्ये चढला आणि त्याने समोर ठेवलेली हनुमानाची मूर्ती शर्टाच्या वरच्या खिशात ठेवली आणि ट्रकमध्ये ठेवलेला दांडका घेऊन तो पुन्हा ट्रक बाहेर आला. तो हळूवार एक एक पावलं टाकत पुढे चालू लागला. कौन कौन है पीछे असं म्हणत ट्रकवर काठीने मारत मनोज ट्रक पाठी गेला. पाहतो तर तिथे कोणीच नव्हतं. साईड मिररमधून दिसणारा पांढरा कपडाही तिथे कुठेच दिसत नव्हता. मग हे सगळं काय होतं? एक वेळ मनोजला भास झाला हे समजू शकत होतं, पण तो बाईक स्वार असं खोटं का बोलेल? तोच मनोजला रस्त्याकडेच्या झाडीतून काहीतरी हालचाल जाणवली.
आणि भीतीने त्याचं अंगच शहारलं. त्याला धाबे मालकाचं बोलणं आठवलं. कुछ भी हो जाए, रास्ते में बिलकुल भी नहीं रुकना. मनोजने त्याच्या खिशातली हनुमानाची मूर्ती बाहेर काढली. त्याने त्याच्या आसपास त्याची एकदा नजर फिरवली. त्याच्या आसपासची सर्व झाडी अचानक हलू लागली. त्याला असं वाटू लागलं की कोणीतरी त्या झाडीतून सरळ त्याच्याच दिशेने येत आहे. मनोज इतका घाबरला की तो तिथून धावत सुटला आणि ट्रकमध्ये येऊन बसला. त्याने ट्रक सुरू केला आणि ते जंगल संपेपर्यंत तो पुढे कुठेच थांबला नाही. प्रतीक त्या दिवशी घरातून रात्री उशिरा त्याची गाडी घेऊन निघाला. नेहमीसारखा तो एकटाच लॉंग ड्राईव्हवर चालला होता. त्याने गाडीच्या दोन्ही बाजूच्या काचा पूर्ण उघडल्या होत्या. रात्रीचा तो गार वारा अंगावर घ्यायची एक वेगळीच मजा असते. प्रतीकही तीच मजा अनुभवत होता. समोरच मोठा चंद्र दिसत होता. शहरापासून लांब या वळणावळणाच्या घाट रस्त्यावर प्रतीक याआधी अनेकदा आला होता. प्रतीकने त्याची गाडी रस्त्याकडेला लावली आणि तो रस्त्याकडेच्या एका दगडावर जाऊन बसला. त्याच्या देहबोलीवरून त्याने ती गाडी जिथे थांबवली होती ती जागाही त्याच्यासाठी कदाचित नवखी वाटत नव्हती. त्या घाटावरचा तो सर्वात वरचा भाग होता. तिथून पाहिलं तर आसपासचा सगळा शहरी भाग एखाद्या फोटो फ्रेमसारखा एकाच नजरेत पाहता येत होता. प्रतीक तिथे नुसता बसून राहिला, शहरी भागातील दिव्यांकडे एकटक पाहत. त्याच्या डोक्यात कोणतेच विचार नव्हते, कसली काळजी नव्हती ना कसली चिंता. तिथे तो पूर्ण ब्लँक झाला होता आणि खरं तर यासाठीच तर तो तिथे नेहमी यायचा. प्रतीक तिथे जवळपास तासभर तरी बसून होता. तोच कसल्याशा आवाजाने त्याची तंद्री तुटली. त्याने वळून आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि त्याच्या छातीत धडकीच भरली. एक माणूस त्याच्या कारच्या उघड्या खिडकीतून त्याच्या गाडीत आत डोकावत होता. आधी तर त्या माणसाला असं अचानक पाहून प्रतीक घाबरलाच होता, पण नंतर त्याचा त्याला तितकाच रागही आला. अरे काय रे, काय करतोयस तिथे? पण तिथे तो माणूस मात्र त्याला काहीच फरक पडत नाही असा अजूनही त्या गाडीत वाकूनच होता. तुला ऐकायला नाही आलं का? लांब हो माझ्या गाडीपासून. प्रतीकचा राग आता जरा अनावरच झाला. तसा तो माणूस पाठमोराच गाडीला निहाळत गाडीच्या पाठच्या भागाजवळ जात म्हणाला, साहेब तुमच्या गाडीत काहीतरी प्रॉब्लेम आहे बघा, तुम्ही मेकॅनिकला बोलवा. तसा प्रतीक अजूनच भडकला. तू काय वेडाबिडा झालायस की काय? तू मुळात इथे करतोयस तरी काय? आणि तुला काय करायचं माझ्या गाडीचं? मी काय ते बघून घेईन. असं म्हणताच तो माणूस प्रतीककडे एकटक पाहू लागला. त्याची ती गूढ नजर पाहून प्रतीकचा राग काहीसा शांत झाला आणि त्याच्या मनातील त्या माणसाविषयीची भीती वाढू लागली. तो कोणी चोर लुटारू असला तर?
त्याने आपल्याला काही केले तर? या निर्जन रस्त्यावर आपली हाकही कोणापर्यंत पोहोचणार नाही या भीतीने प्रतीक लगेचच गाडीत बसला आणि त्याने तिथेच त्याची गाडी वळवली. तो माणूस मात्र तिथे पुतळ्यासारखा उभा एकटक प्रतीककडेच पाहत होता. प्रतीकने लगेचच त्याची गाडी पुन्हा त्याच्या घराच्या दिशेने वळवली. प्रतीक अधूनमधून साईड मिररमधून पाठी त्या माणसाकडे पाहत होता. गाडीची बॅकलाईट आणि चंद्राचा प्रकाश यात प्रतीकला काही काळ तो माणूस तिथे तसाच उभा असलेला दिसला. आश्चर्य होतं, तो दीड दोन किलोमीटर लांब वर डोंगरावर कशाला आला असेल? प्रतीक या विचारातच होता तोच त्याच्या लक्षात आलं की त्याच्या कारचा ब्रेक फेल झाला होता. तो जोरजोरात ब्रेक दाबून गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्या घाटातून ती गाडी सुसाट वेगात उतरत होती. अंगावर रात्रीचा गार वारा येऊन सुद्धा प्रतीकच्या कपाळावर घाम जमा झाला होता. आता मरण निश्चित असं वाटत असताना प्रतीकला तोच माणूस पुन्हा एकदा रस्त्याच्या कडेला उभा असलेला दिसला. माणसाचं मरण जवळ आलं की त्याला मेलेली माणसंही त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागतात. हा तसाच काहीसा प्रकार होता का? प्रतीकला काय करावं काही सुचत नव्हतं. पण अचानकच त्या गाडीचा ब्रेक लागला आणि नशिबाने ती गाडी रस्त्याकडेला येऊन थांबली. प्रतीक त्या रात्री गाडी तिथेच टाकून पळत आपल्या घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रतीकने ती गाडी सर्व्हिसिंगला दिली तेव्हा त्या गाडीचा ब्रेक फेल झाल्याचं त्याला कळलं. त्याशिवाय तो ब्रेक फेल अचानक झालेला नसून तो दीर्घकाळाच्या प्रोसेसनंतर झाल्याचं त्यांनी सांगितलं, ज्यामुळे त्या गूढ माणसानेच तर त्याच्या गाडीत काही बिघाड केले नाहीत ना, हा संशयच नाहीसा झाला. पण मग त्या माणसाला हे कसं कळलं? मुळात तो तिथे आलाच कसा आणि त्यांनी आधीच प्रतीकला या धोक्याबद्दल जागृत कसं काय केलं? प्रतीकला तो त्या घाटावर आधी दिसला आणि मग घाट संपतो तिथेही. या घटनेनंतर तर प्रतीकला एकच शंका पुन्हा पुन्हा येऊ लागली, तो खरंच एक जिवंत माणूस होता की दुसरं काही?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.